मुंबई नाशिक महामार्गावर विल्होळी जैन मंदिराजवळ रात्री 12:10 वाजता दिनांक 23/4/2025 रोजी मुंबईकडून नाशिककडे जाणारी आयशर गाडीनं उभ्या ट्रकला जोरदार धडक दिली असता त्यात एक जण गंभीर तसंच एक किरकोळ जखमी झालाय. अपघाताची माहिती फोनवर मिळताच गोंदे फाटा स्पॉटवर उभी असलेली जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांची मोफत ॲम्ब्युलन्स लगेचच अपघातस्थळी पोहोचली. तसंच त्या जखमींना तत्काळ नाशिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. परंतु चालकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. यामध्ये चालक मोहन सिंग वय 48 राहणार राजस्थान हा जागीच मयत झालाय, तर पप्पूलाल तेजाराम कामेती वय 36 वर्ष हा जखमी झालाय. यांना जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या गोंदेफाटा इथं सदैव अपघातग्रस्तांसाठी अहोरात्र कार्यरत असणारी मोफत रुग्णवाहिका सेवेनं तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. राजू देवळेकर, news 7 Marathi, Gonde.